श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार, मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे महाकुंभ. आपल्याला माहिती आहे 2025 हे महाकुंभाचं वर्ष आहे. संपूर्ण भारताचं, संपूर्ण भारतवासियांचं लक्ष, सश्रद्ध भारतवासियांचं लक्ष या महाकुंभाकडे आकृष्ट झालं आहे, वेधलं आहे. तर नक्की कुंभमेळा म्हणजे काय, कुंभमेळ्याचा पौराणिक इतिहास काय आहे, कुंभमेळ्याला धर्मामध्ये काय महत्त्व आहे, कुंभमेळा का भरतो, कुठे भरतो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये मी दिली आहेत. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, कुंभ म्हणजे काय? तर कुंभ या शब्दाचा तसा अर्थ जर आपण बघितला तर कुंभ म्हणजे कलश, कुंभ म्हणजे घडा आणि या मेळ्याला कुंभ म्हणतात. या मेळ्याला महाकुंभमेळा अथवा महाकुंभमेळा असं म्हटलं जातं. तर ते का म्हटलं जातं? तर याची जी माहिती आहे ती आपल्याला पुराणांमध्ये वाचायला मिळते, ऐकायला मिळते. या कुंभ या शब्दाचा जो संबंध आहे तो अमृत कलशाशी आहे, अमृत कुंभाशी आहे. तर ती कथा आपण पुढे बघणारच आहोत. आता कुंभ कुठल्या कुठल्या ठिकाणी होतात किंवा हे जे कुंभमेळे आहेत ते कुठे कुठे भरतात, भारतामध्ये कुठे कुठे भरतात? तर बघा, कुंभमेळा एकंदरीत 4 ठिकाणी भारतामध्ये भरतो. त्यातलं पहिलं ठिकाण आहे हरिद्वार. हरिद्वारला कुंभमेळा भरतो. त्यानंतर कुंभमेळा भरतो प्रयागराजला. तसेच कुंभमेळा अजून भरतो त्र्यंबकेश्वरला, नाशिकला. नाशिक त्र्यंबकेश्वर हे आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि चौथा भरतो मध्य प्रदेशमधील उज्जैनीला. भगवान महाकालेश्वराचं जे क्षेत्र आहे उज्जैनी, त्या ठिकाणी हा कुंभमेळा भरतो. आता पुढे प्रश्न येतो की कुंभमेळा कुठल्या तीर्थाच्या क्षेत्री अथवा कुठल्या नदीच्या क्षेत्री भरतो? तर बघा, हरिद्वारला हा कुंभमेळा भरतो भगवती गंगा मैयाच्या काठावरती. आपल्याला माहिती आहे हरिद्वार हे गंगा मैयाचं अतिशय प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतर प्रयागराजला कुंभमेळा कुठे भरतो? तर गंगा यमुना सरस्वतीचा हा जो त्रिवेणी संगम आहे, तर या त्रिवेणी संगमाच्या काठावरती हा कुंभमेळा भरला जातो. आता तिसरा जो कुंभमेळा भरतो त्र्यंबकेश्वर नाशिकला, तर तो वृद्ध गंगाजीला म्हणतात, म्हणजे भगवती गोदावरी मातेच्या तीरावरती हा सगळा कुंभमेळ्याचा जो मेळावा आहे तो भरतो. आणि चौथा कुंभमेळा उज्जैनीत भरतो, ते म्हणजे क्षिप्रा मातेच्या, क्षिप्रा नदीच्या काठावरती हा दिव्य असा सोहळा कुंभमेळा भरतो. आता सगळ्यांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न आहे की कुंभमेळा या 4 ठिकाणीच का भरतो?
तर बघा, याच्या मागे आपल्याला पुराणातल्या कथाचा जरा विचार करायला लागतो. पुराणांमध्ये याच्या संदर्भातली कथा आलेली आहे. ती कथा अशी की दुर्वासा महर्षींनी जेव्हा इंद्रदेवाला श्राप दिला आणि तो श्रीहीन झाला, म्हणजे त्याच्याजवळचे जे वैभव आहे ते लोप पावलं, तर त्यानंतर मग इंद्राणी भगवान विष्णूंकडे धाव घेतली आणि भगवान महाविष्णूंनी त्याला असं सांगितलं की आता तुम्ही तुमची जी सगळी श्री आहे, म्हणजे जे वैभव आहे ते मिळवण्यासाठी समुद्र मंथन करा. आणि मग आपल्याला समुद्र मंथनाची कथा माहिती आहे. मेरू पर्वताला वासुकी नाग गुंडाळतात आणि देव आणि दानव त्याचं मंथन करतात आणि भगवान विष्णू कूर्म अवतार घेतात आणि त्या मेरू पर्वताच्या बुडाशी आपल्या पाठीवरती तो मेरू पर्वत धारण करतात. अशी कथा आपल्याला माहिती आहे. पण जेव्हा 14 रत्न त्या समुद्रमंथनातनं बाहेर पडतात तेव्हा मग 15वा एक कलश, अतिशय दिव्य असा कलश, जो अमृत कलश असतो, तो त्या समुद्रातनं बाहेर येतो आणि मग त्यासाठी 12 दिवस देव आणि दानवांमध्ये घनघोर युद्ध होतं. तर असं सांगितलं जातं, दोन ठिकाणी दोन संदर्भ येतात. एका ठिकाणी असं म्हटलं आहे की भगवान विष्णू तो कुंभ आपल्या गरुडराज, पक्षीराज जे आहे त्यांचे सेवक, त्यांना देतात आणि मग त्यांच्याकडे जेव्हा तो सुरक्षिततेसाठी देतात तेव्हा त्यातले काही 4 थेंब हे पृथ्वीवरती पडतात. तर ते 4 थेंब जिथे जिथे पडतात ते ठिकाण आहेत हरिद्वार, प्रयागराज, त्र्यंबकेश्वर नाशिक आणि चौथं म्हणजे उज्जैनी. तर या चारही ठिकाणी ते थेंब पडतात, म्हणून मग या 4 ठिकाणी कुंभमेळा साजरा केला जातो अथवा कुंभमेळा भरतो. तसेच काही ठिकाणी अशी कथा आहे की तो जो कुंभ आहे तो देवगुरूंकडे दिला गेला आणि मग देवगुरू तो कुंभ घेऊन सुरक्षितरित्या 12 दिवस 4 ठिकाणी गेले, म्हणजे तो लपवत लपवत 4 ठिकाणी गेले. तर ज्या ज्या ठिकाणी तो कुंभ त्यांनी जमिनीवर ठेवला त्या त्या ठिकाणी तो कुंभ भरतो. अशी पण एक कथा आपल्याला वाचायला मिळते अथवा ऐकायला मिळते कुंभमेळ्याच्या संदर्भातली. तर म्हणून या कारणामुळे या 4 क्षेत्री कुंभमेळा भरला जातो, हा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता कुंभमेळा किती वर्षांनंतर भरतो हा एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो. तर कुंभमेळा हा दर 12 वर्षांनी भरतो. आता याला कारण आहे, याच्या मागे ज्योतिषशास्त्राचं एक महत्त्वाचं कारण आहे. ते फार महत्त्वाचं कारण असं की कुंभमेळा हा देवगुरु बृहस्पती, ज्याला आपण गुरुग्रह म्हणतो, यांच्या गतीवरती पाळला जातो अथवा तो त्या ग्रहदशेनुसार, म्हणजे गुरुग्रहाच्या गोचर म्हणजे त्याची जी चाल असते अथवा त्याचं जे भ्रमण असतं तर त्यानुसार कुंभमेळा दर 12 वर्षांनी भरतो. आता बघा, आपल्याला थोडंसं ज्योतिषाबद्दल सांगतो. तर गुरुग्रहाला एका राशीतनं फिरायला 361 दिवस लागतात, जे एका वर्षाच्या जवळपास असतात. तर अशा प्रकारे 12 राशीतनं भ्रमण करायला गुरुग्रहाला जवळपास 12 वर्ष लागतात. तर 12 वर्षामध्ये पूर्ण 12 राशींचं भ्रमण गुरुग्रह करतो आणि त्याच्यानंतर मग कुंभमेळा भरण्यात येतो. तर अशा प्रकारे कुंभमेळा ह्या चारही ठिकाणी भरतो. आता बघा, चारही ठिकाणी कुंभ भरतो, पण त्याच्यामध्येही थोडा फरक आहे. तर त्याच्यामध्ये काय फरक आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटला बघूयात. तर कुंभमेळ्याचे प्रकार किती? तर बघा, कुंभमेळ्याचे 3 प्रकार आहेत. ढोबळमानाने 3 प्रकार आहेत. एक पूर्ण कुंभ, एक अर्धकुंभ आणि एक महाकुंभ. आता बघा, पूर्ण कुंभ म्हणजे काय, तर दर 12 वर्षांनी जो कुंभमेळा भरतो तर तो या चारही ठिकाणी भरतो आणि या चारही ठिकाणी जो 12-12 वर्षाच्या अंतरामध्ये कुंभमेळा भरतो त्याला पूर्ण कुंभ असं म्हटलं गेलं आहे. आता पुढे अर्धकुंभ पण साजरा केला जातो अथवा अर्ध कुंभमेळा पण भरतो, पण हा अर्धकुंभ फक्त प्रयागराज आणि हरिद्वार या 2 ठिकाणी भरतो. तर हा त्याचा दुसरा प्रकार. आता तिसरा प्रकार आहे महाकुंभ. आता यावर्षी 2025ला जो कुंभमेळा आहे तो महाकुंभ आहे, प्रयागराजला जो साजरा होतोय. आता बघा, महाकुंभ म्हणजे काय किंवा महाकुंभ कुठे भरतो? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाकुंभ हा फक्त तीर्थक्षेत्र प्रयागराज, ज्याला तीर्थराज म्हणतात, त्या तीर्थराजाच्या ठिकाणीच फक्त महाकुंभमेळा भरला जातो. आता प्रयागराज या क्षेत्राला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, आपल्या सनातन संस्कृतीमध्ये, आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते तीर्थक्षेत्र सगळ्या तीर्थांचा राजा म्हटलं जातं, म्हणून त्याला प्रयागराज असं म्हणतात. प्रयाग या शब्दाचा अर्थ काय होतो, तर जिथे सर्वात प्रथम याग केला गेला. प्रथम याग हा ब्रह्मदेवांनी कुठे केला, तर प्रथम याग हा प्रयागराज या क्षेत्री केला आहे. प्रयागराजला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पहिला भगवान विष्णूंची जी प्रतिमा आहे वेणी माधव, त्या वेणी माधवांची देवी देवतांनी पण जी स्थापना आहे ती कुठे केली आहे, तर ती प्रयागराजला केली आहे. म्हणजे पहिलं मंदिर पण प्रयागराजला झालं आहे, पहिलं तीर्थक्षेत्र पण प्रयागराज आहे, पहिला यज्ञ पण प्रयागराजला झाला आहे. तर प्रयागराजला हा जो कुंभ भरतो तर याला महाकुंभ केव्हा म्हणतात, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, दर 12 वर्षामध्ये प्रयागराजला कुंभ भरतो.
तर असे 12 वर्षाचे 12 वेळा जेव्हा कुंभ प्रयागला भरतात तर 144 वर्षांनंतर जो 12वा कुंभ भरण्यात येतो तर त्याला महाकुंभ असं म्हटलं जातं. आणि या महाकुंभाला या पूर्ण कुंभ मेळाव्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण तीर्थराज प्रयाग क्षेत्री हा भरतो आणि हा 144 वर्षांनंतर येतो. तर आपण फार भाग्यशाली आहोत की 144 वर्षांनंतर आपण या महाकुंभाला बघू शकतोय, या महाकुंभाला साजरा करण्याचं भाग्य आपल्याला लाभतंय. त्यामुळे या वर्षीच्या कुंभाला, महाकुंभाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता पुढील प्रश्न असा की हरिद्वार, प्रयाग, त्यानंतर उज्जैन आणि त्र्यंबक, तर या चारही ठिकाणी जे कुंभमेळे होतात तर त्याच्यासाठी काही ज्योतिषाचे निकष आहेत का किंवा ग्रहांची काही वैशिष्ट्यपूर्ण दशा आहे का? तर ती दशा आपण बघूयात. हरिद्वारला जो कुंभ होतो त्यावेळी गुरु हा कुंभ राशीत असतो आणि सूर्य हा मेष राशीत असतो आणि चंद्रही मेष राशीत असतो. अशी जेव्हा ग्रहस्थिती निर्माण होते त्यावेळी हरिद्वारला कुंभमेळा भरण्यात येतो. प्रयागराजला केव्हा कुंभ होतो? तर गुरु हा वृषभ राशीत असतो आणि सूर्य आणि चंद्र हे मकर राशीत असतात, त्यावेळी प्रयागराजला कुंभमेळा होतो. त्र्यंबकेश्वर नाशिकला केव्हा कुंभ भरतो? तर गुरु जेव्हा सिंह राशीत असतो आणि सूर्य आणि चंद्र हे कर्क राशीत असतात तेव्हा त्र्यंबकेश्वर आणि नाशिकला कुंभमेळा भरतो. उज्जैनीला केव्हा कुंभमेळा भरतो? तर जेव्हा गुरु हा सिंह राशीत असतो आणि सूर्य आणि चंद्र हे मेष राशीत असतात तर अशा वेळी उज्जैनी क्षेत्रीला कुंभमेळा भरतो. आता बघा, त्र्यंबकेश्वर नाशिक आणि उज्जैनीचे जे कुंभ आहेत त्याला सिंहस्थ कुंभ म्हणतात, कारण गुरु हा सिंह राशीत असतो. हे फार महत्त्वाचं आहे. आपण हा शब्द पण ऐकला असेल, सिंहस्थ कुंभमेळा त्र्यंबकेश्वरी आहे, सिंहस्थ कुंभमेळा उज्जैनीला आहे. तर सिंहस्थ का? तर गुरु हा सिंह राशीत असतो. तर अशा प्रकारे हा उत्सव आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्वाचा आहे. या उत्सवाला आपल्या धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. या उत्सवासाठी पूर्ण जगभरातनं, भारतभरातनं हिंदू त्या त्या क्षेत्री गोळा होतात. आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की हिमालयातनं गंगाकाठी, यमुना काठी, नर्मदा काठून पवित्र क्षेत्रातनं जे जे ऋषी मुनी संत नागा साधू, दशनामी आखाड्याचे साधू, हे सगळे साधू संन्यासी त्या त्या क्षेत्री जमा होतात. तिथे शाही स्नान होतं, आपण ऐकलंय शाही स्नान होतं. त्यात पौर्णिमा, मकर संक्रांती, शिवरात्री, अमावस्या अशा महत्त्वपूर्ण, त्यात वसंत पंचमीची तिथी, ह्या महत्त्वपूर्ण तिथीला शाही स्नान होतात. आणि मग वर्षभर ह्या स्नानाचा जो क्रम असतो तर तो सुरू असतो. पण यात 6 तिथ्या ज्या आहेत त्या मुख्य असतात आणि वर्षभर मग या ठिकाणी पवित्र स्नानाचा आपण आनंद घेऊ शकतो, पुण्य अर्जित करू शकतो स्नान करून.
तर आजची ही कुंभमेळ्याची माहिती आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.